खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
सुनगाव ग्रामपंचायत मध्ये कर्मचाऱ्यांच्या बेजबाबदारपणामुळे गावकरी त्रस्त. जळगाव जामोद तालुक्यातील सर्वात चर्चेत असलेली ग्रामपंचायत असून कर्मचाऱ्यांच्या बेजबाबदार वागणुकीमुळे सुनगाव येथील नागरिक त्रस्त झाले आहेत. येथील ग्रामपंचायत कर्मचारी हे नेहमीच हस्तलिखित दाखल्यांमध्ये चुका करत असून त्याचा सामान्य नागरिकांना भुर्दंड व त्रास होत आहे. तसेच गाव नमुना 8 व फेरफार नोंदी चुकीच्या पद्धतीने केल्या आहेत. सन 2015 ते 2020 मधील कर आकारणी नोंदवहीतील नमुना 8 मध्ये गैरवापर केला आहे. सदर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी मागील नोंदवहीतील उतारे समोर न घेता 2020 ते 2025 मध्ये त्यांनी त्यांच्या मताने नमुना 8 नोंदी केलेल्या आहेत. अशा बऱ्याचशा तक्रारी सुनगाव येथील नागरिकांनी उपस्थित केल्या आहेत. तसेच जन्ममृत्यूच्या दाखल्यामध्ये नोंदणी तारीख व दाखला दिलेली तारीख यामध्ये बऱ्याचशा प्रकारे तफावत आढळून आले आहे. सदर ग्रामपंचायत कर्मचारी हे जबाबदारपणे ग्रामपंचायत रेकॉर्ड तसेच नागरिकांना दाखले देताना कोणत्याही प्रकारचे भान न ठेवता चुकीचे दाखले देत आहेत. आज रोजी सदर ग्रामपंचायतमध्ये सुनगावमधील जबाबदार नागरिकांनी सदर ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामसेवक यांना जाब विचारला असता त्यांच्यामध्ये ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आज रोजी चांगलाच राडा झाल्याचे दिसून आले. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर सरपंच रामेश्वर अंबडकर व ग्रामसेवक हितेंद्र जोशी यांचे नियंत्रण नसल्याचे उघडकीस येत आहे. सदर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांवर पंचायत समिती, गट विकास अधिकारी, वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करतात याकडे सुनगाववासियांचे लक्ष लागले आहे.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव, Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News 24, बातम्या जशा आहेत तशाच.